मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
म्हसवड तालुका माण येथील व्यावसायिक रमेश गेंड या तरुणाने सहाय्यक पोलीस निरीक्षक A P I Akshay Sonawane यांच्यावरील आपला आदर आणि प्रेम व्यक्त करण्यासाठी एक अनोखा मार्ग निवडला आहे. एका छोट्या प्रकरणानिमित्त रमेश गेंड आणि A P I Sonawane यांची पोलीस स्टेशनला भेट झाली होती. त्या भेटीनंतर रमेश यांना सोनवणे यांचे काम आणि वागणूक विशेष भावले. त्यातूनच त्यांनी वाढदिवसाच्या निमित्ताने सोनवणे यांचा वर्दीतील फोटो आपल्या हातावर परमनंट टॅटू स्वरूपामध्ये गोंदवलाय. यावेळी रमेश गेंड म्हणाले, सोनवणे सरांनी केलेलं काम, त्यांचा साधेपणा आणि लोकांबद्दलचं प्रेम पाहून माझ्या मनात त्यांच्याबद्दल आदर निर्माण झाला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी हा टॅटू काढला, हे माझ्या मनातील कृतज्ञतेचं प्रतीक आहे. सोनवणे सरांचं काम आणि साधेपणा पाहून मनात प्रचंड आदर निर्माण झाला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त ही पोहोच पावती मी टॅटूच्या रूपात दिली आहे. या अनोख्या भेटीमुळे A P I Sonawane काही क्षण निशब्द झाले. ते म्हणाले, यापेक्षा मोठं कमावणं आयुष्यात दुसरं काहीच असू शकत नाही. असंख्य लोकांचं प्रेम आणि शुभाशीर्वाद हीच खरी संपत्ती आहे. गावकऱ्यांमध्ये या घटनेची चर्चा रंगली असून साहेबांच्या कामातून आणि दिलेल्या प्रेमातून मिळालेली हीच खरी पोहोचपावती आहे. एक ग्रेट अचिव्हमेंट असं ग्रामस्थांनी सांगितलं. स्थानिकांमध्ये या घटनेची चर्चा रंगली असून एका पोलीस अधिकाऱ्याबद्दल असलेला नागरिकांचा विश्वास आणि आपुलकी याचे हे जिवंत उदाहरण ठरले आहे. म्हसवड आणि परिसरातून हजारो चाहत्यांनी एकत्र येत साहेबांचा वाढदिवस साजरा केला. गावात मोठ्या प्रमाणावर नागरिकांची गर्दी झाली होती. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एकच आनंद, आपले साहेब आपला अभिमान असे म्हणत हजारो चाहत्यांनी साहेबांचा वाढदिवस साजरा केला. चाहत्यांच्या उत्साहात एक वेगळाच माहोल निर्माण झाला होता. या वाढदिवसानिमित्त शंभरपेक्षा जास्त केक आणले गेले आणि साहेबांचा जल्लोषात वाढदिवस साजरा करण्यात आला. प्रत्येक चाहत्याने आपल्या पद्धतीने शुभेच्छा देत आनंद व्यक्त केला. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.